CM news, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
4 महिने झाले तिथं अडकलेले आहेत आणि 4 महिने झाले आम्हाला वारंवार वायदे दिले जात आहेत. 8 दिवसांनी या, 15 दिवसांनी या, 20 दिवसांनी या, आणि वायदे देऊनही आमची रक्कम आम्हाला दिली जात नाही. उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. त्यातूनच मध्यंतरी एक घटना तिथं घडली की ठेवीदारांना, सभासदांना विश्वासात न घेता संस्थेच्या मालकीची जागा संस्थेनं परस्पर विकली गेलेली आहे आणि त्यातून मिळालेली रक्कम खरं तर ही अत्यंत अल्प किमतीला विकली गेलेली आहे. बाजारभावा मूल्यानुसार ती विकली गेलेली असती तर संस्थेला खूप मोठी रक्कम मिळाली असती, पण तसं न करता संस्थेच्या संचालकांनी आणि व्यवस्थापकांनी मिळून संस्थेची आणि ह्यांची दिशाभूल करून कमीत कमी मोबदल्यात ती विकली गेलेली आहे. त्यातून मिळालेली जी रक्कम आहे ती संचालकांनी परस्पर नातलगांना स्वतःच्या ठेवी असतील त्या स्वतःच्या स्वतः काढून घेतलेल्या आहेत आणि खरोखर जो मोलमजुरी करून जगणारा मनुष्य आहे, कोणी धुनी भांडी करून जगणाऱ्या बाया आहेत, बापड्या आहेत, त्यांचे तिथं पैसे आहेत, भंगार विक्रेते करणारे आहेत, कोणी वडार समाजातील खडी फोडणारी लोक आहेत, अशा कष्टकरी समाजाला झोपडपट्टीतल्या काही मंडळी आहेत गोरगरीब, की अशा लोकांना पैसे वाटप न करता संचालक मंडळांना आपापसात संगनमत करून स्वतःच्या बगलबच्चांना ती रक्कम वाटप करून सभासदांची आणि ठेवीदारांची घोर फसवणूक केलेली आहे. तर आपल्या माध्यमातून आम्ही इतकं सांगतो की सभासद सध्या खूप चवताळलेले आहेत, आयुष्याची पुंजी लागलेली आहे. त्यातून काही सभासद इथं आत्मदहन करण्यासाठी 26 जानेवारीला तयार झालेले आहेत. तर या आपल्या माध्यमातून आम्ही सर्व संचालकांना इशारा देऊ इच्छितो की यातून कुणाची जीवितहानी झाली तर त्याला सर्वस्वी संचालक मंडळच जबाबदार राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी आणि गोरगरिबांचे पैसे लवकरात लवकर कसे परत करता येतील यासाठी त्यांनी काय उपाययोजना केलेली आहे की संस्था चालकांनी सर्व सभासदांची मिटिंग घेऊन त्यातून त्यांनी स्वतःचं मत प्रकट करावं, सगळ्या सभासदांच्या समोर संचालक बॉडीने हजर राहावं. कारण आज मितीला कुठलाही संचालक या सभासदांच्या समोर उभा राहायला तयार नाही. प्रत्येकजण तोंड लपून घरात लपून बसलेला आहे, जसं काही मला त्याच्याशी काही घेणे देणेच नाही या ठेवीदारांचं. अशा पद्धतीनं त्यांची सगळी वर्तणूक इथं आम्हाला आढळलेली आहे. तर आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही या सर्वांना इशारा देऊ शकतो, आमची भले ताकद कमी असेल, आम्ही भले छोटे लोक असू, त्यांची ताकद मोठी आहे, आम्हाला मान्य आहे, परंतु आमची एकजूट त्यांना नामवरून केल्याशिवाय राहणार नाही, याची दखल त्यांनी घ्यावी, इतकंच मी आपल्यासमोर इथं प्रकट करतो. आणि
महालक्ष्मी कॉलनी शाहूपुरी या ठिकाणी वास्तव्यास आहे आणि महालक्ष्मी सहकारी पतसंस्थे यामधील मी ठेवीदार आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर अन्य इतर भरपूर शेकडो लोक आहेत, त्यांची त्या ठिकाणी ठेवी व संस्थापक सदस्य त्या ठिकाणचे सदस्य देखील आहेत. बऱ्याच लोकांचे पैशाची मागणी करून देखील लोकांना त्या ठिकाणी त्यांचे असलेले पैसे त्यांच्या अडीअडचणीकरता, कुणाचे दवाखान्याचे रिझन असतील किंवा इतर कुणाच्या अडचणी असतील, मुदत ठेवी झाल्यानंतर देखील ठेवीदारांच्या पैसे त्यांना परत मिळत नसल्यामुळे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण संबंधितांना त्यांना सूचना करू इच्छितो व त्यांना आवाहन करून त्यांना सांगू इच्छितो की सर्व ठेवीदारांचे पैसे ची व्यवस्था लवकरात लवकर करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांना आंदोलनाच्या मार्फत किंवा लोकांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना त्याच्या पद्धतीनं मागणी करून देखील ते त्या प्रश्नाचे लोकांचे जर पैसे देत नसतील तर त्याच्यावर आम्हाला कायदेशीर कारवाई करावी लागेल. आणि संबंधितांना आम्ही सर्व डिपार्टमेंटला, SP office असेल, कलेक्टर ऑफिस असेल, DDL office असेल, संबंधित सर्व कार्यालयांना आम्ही आमच्या नोटिसा त्यांना आणि झालेल्या संबंधित बँकेचा जो काही घोटाळा असेल तो त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे आणि आपल्यामध्ये कारवाई व्हावी ही नम्र विनंती. जर चालू करणार असेल त्यांच्या पद्धतीने जर त्यांनी संस्था पुढं जीवित करण्याची त्यांची जर अपेक्षा असेल तर आम्हाला देखील आनंद आहे त्याच्यामध्ये, परंतु ठेवीदारांचे पैसे त्यांना मिळावे.